कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल संतोषांना देशमुख हे माझे भाऊ यांच्या जे न्यायालयीन न्यायप्रविष्ट झालेलं प्रकरण आहे त्याची सुनावणी काल होती आणि सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी घडल्या, जे काही युक्तिवाद झाले, त्याच्यात असं स्पष्ट झालेलं आहे की जे गुन्हेगारी आहे ही सगळी जी संघ संघटित गुन्हेगारी आहे, जे आपण पहिल्यापासून म्हणतो की हे सगळे आरोपी एकच आहे, अपहरण ते खून ही सगळी जी घटना आहे हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली त्या संदर्भात निकम साहेबांनी एकदम स्पष्ट शब्दामध्ये प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया काल दिलेली आहे. म्हणून मला याविषयी काही जास्त न बोलता मी एवढं बोलेल की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे आणि लवकरात लवकर या जे प्रकरण आहे या प्रकरणाचा निकाल लागून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.